Hello guys, welcome to the Kshipra's Kitchen. आज आपण बनवत आहोत झणझणीत अशी थापट वडी. तर यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये हिरवी मिरची, लसणाच्या काही पाकळ्या आणि शेंगदाणे घालून थोडंसं भाजून घ्यावं.
आता हे भाजलेलं मिक्सचर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घाला आणि चवीनुसार मीठ आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. मी एका भांड्यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून त्याचं एक कन्सिस्टन्सी मिक्सचर बनवत आहे. तुम्ही याची थिकनेस बघू शकता. आता परत एका भांड्यामध्ये तेल, थोडीशी मोहरी, जिरे घालून त्यामध्ये आपण जो ठेचा तयार केला होता तो घालायचा. थोडंसं परतून घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी हळद घालून परत परतून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं. आता यामध्ये आपण जे तयार केलं होतं बेसनचं पीठ ते घालायचं आणि आता ह्याला पूर्ण वेळ हलवत राहायचं आहे, स्टर करत राहायचं आहे जोपर्यंत याचं घट्ट पीठ तयार होत नाही.
या वडीला वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, जसं की पातोड्या, पाटवडी, थापटवडी. तुमच्या भागामध्ये या वडीला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जोपर्यंत ते मिक्सचर असं एकजीव होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं.
आता एका प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यामध्ये आपण जे तयार केलेलं मिक्सचर आहे ते घालायचं आणि हाताने त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं, थापून घ्यायचं. थोडं मिक्सचर गरम असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. त्यावर गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर घातली आहे. याला एक दहा मिनटं साईडला गार होण्यासाठी ठेवून द्या. थोडंसं गार झाल्यानंतर आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्ही याच्या थिकनेस पाहू शकता, अगदी परफेक्ट झाला आहे.
तयार आहेत आपल्या अशा झणझणीत थापटवड्या, पाटवड्या. घरी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या होत्या.